आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. वंदे मातरमची एकशे पन्नास वर्ष पूर्ण या निमित्ताने भारत मातेच्या स्तुतीचा गौरव दिन साजरा. महाराष्ट्रातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमधील पाच हजार प्लस देशप्रेमीसोबत उत्साहात साजरा होणार सार्थ शताब्दी महोत्सव. नागोठणे रोशन पत्की. वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने भारत मातेच्या स्तुतीचा गौरव दिन शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता आद्य क्रांतिकारी वासुदेव बळवंत फडके शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणे येथे कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, सांस्कृतिक कार्य विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने साजरा करण्यात आला. यावेळी महाराष्ट्रातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये पाच हजार प्लस देशप्रेमीसोबत सार्थ शताब्दी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात शिवप्रतिमेला पुष्पहार अर्पण करून तसेच दीपप्रज्वलन व सरस्वती मातेला वंदन करून करण्यात आले. यावेळी वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नायब तहसीलदार रोहा उज्ज्वल भोईर अंधेरे या होत्या. तसेच या कार्यक्रमासाठी वक्ता म्हणून वंदे मातरम या स्मृतिगीताबद्दल माहिती देण्यासाठी फार्माकोलॉजी विवेकानंद एज्युकेशन सोटाय सोसायटी कॉलेज ऑफ फार्मसीच्या H O D Shrimati doctor Pragya Korlekar उपस्थित होत्या. यावेळी नागोठणे विभागातील व रोहा तालुक्यातील एकूण आठ शाळांमधून विविध प्रकारच्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा यांचा समावेश आहे. या स्पर्धेत प्रत्येक शाळेमध्ये प्रथम आलेल्या तीस विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचवेळी सकाळी ठीक नऊ वाजून पन्नास मिनिटांनी वंदे मातरम या गीताचे सामूहिक गायन घेण्यात आले. त्याचबरोबर वंदे मातरम या गीताने स्फूर्ती घेऊन स्वातंत्र्य सैनिकांनी कशा प्रकारे प्रेरित होऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले याबाबत औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांकडून लघु वंदे मातरम स्वातंत्र्याचा जय जयकार ही नाटिका बसवण्यात आली होती. ती उपस्थितांसमोर सादर करण्यात आली. यावेळी डॉक्टर रोहिदास शेळके यांनी डॉक्टर प्रज्ञा कोर्लेकर व नायब तहसीलदार रोहा उज्ज्वला भोईर अंधेरे या मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन अभिजित खर्जे यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून नायब तहसीलदार उज्ज्वला भोईर अंधेरे रोहा यांच्यासह पोलीस उपविभागीय अधिकारी प्रसाद गोकुळे, नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, प्रज्ञा कोर्लेकर, आनंदीबाई प्रधान, सायन्स कॉलेजचे प्राचार्य दिनेश भगत, पोलीस उपनिरीक्षक गोटीराम पावरा, पोलीस हवालदार महेश लांगी, पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील भालेराव, बळी पुट्टेवाड, डॉक्टर रोहिदास शेळके, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सिद्धार्थ भगत, प्रशांत पाटील तसेच वंदे मातरम या कमिटीचे सर्व सदस्य व शाळा शिक्षक, विद्यार्थी व पालक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
प्रभृतिभिः देवैः.
सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमा आद्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीमभयदां जाड्यान्धकारापहा. हस्ते स्फाटिकमालिका.
आपल्या देश आपल्यामध्ये देशभक्तीची भावना जागृत करते. सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी कार्तिक शुद्ध नवमीच्या दिवशी कलकत्त्याजवळील नैहाटी येथे वंदे मातरम हे अमरगीत लिहिले. नवरात्रातील आध्यात्मिक अनुभूतीतून उगम पावलेले हे गीत पुढे आनंदमठ कादंबरीत समाविष्ट झाले.
लिहिली सातशे वर्षापूर्वी. त्याच्या अगोदर भगवान श्रीकृष्णाने गीता अर्जुनाला सांगितली. ही किती वर्षापूर्वी? साडेपाच हजार वर्ष वर्षापूर्वी, बरोबर ना? रामदास स्वामींनी दासबोध लिहिले साडेतीनशे वर्षापूर्वी, पण त्याचा सगळ्याचा संदर्भ वेद उपनिषदमध्ये आहे. आहे. शेतकरी धान्य टाकतो तो कुठे टाकतो? सुपीक जमिनीत टाकतो, कातळावर टाकत नाही ना, कारण त्याला माहिती आहे कातळावर टाकून उगवणार नाही. तसंच भगवंत हा कुणातरी माध्यम बनवत असतो. मग माध्यम कुणाला बनवतो? ज्याची पात्रता आहे अशाला माध्यम बनवतो. मग बंकिमचंद्र हे आधुनिक संत आहे. तुम्हाला सांगावंसं वाटतं की आपण फक्त खूप थोडा थोडा असा विचार करतो. ज्या वेळेला आपण अशा प्रकारे विचार करायला लागतो त्यावेळेला आपल्याला हे सगळं कळतं. मित्रांनो, मला वेळेची मर्यादा आहे, मला कल्पना आहे, पण हा जो मूलमंत्र आहे हा खूप मोठा आहे. याच्यामुळे, ह्या मंत्रामुळे आपल्या स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि
डॉक्टर प्रज्ञा कोर्लेकर. मला खूपच अभिमान वाटतो की आज इथे उभं राहून तुमच्याशी वंदे मातरम या गीताविषयी आणि त्याचा आपल्या आयुष्यावर असणाऱ्या परिणामाविषयी रादर आपण बोलूया.
बऱ्याच वक्त्यांनी ह्याच्या आधी बरेचसे मुद्दे आधीच. शुद्ध नवमी दीडशे वर्षांपूर्वी सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर साली बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलं. वंदे मातरम म्हणजे बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांचा मानसपुत्र कमलाकांत हा नदीकिनारी बसला होता. त्याला नदीतून एक सुवर्ण प्रतिमा वरती येताना दिसली आणि अचानक ती सुवर्ण प्रतिमा नदीत लुप्त झाली. आणि बंकिमचंद्रांनी त्या सुवर्ण प्रतिमेत कोणाला पाहिलं? आपल्या भारत मातेला, जी पारतंत्र्यात होती. आणि त्या नदीच्या पात्राला त्यांनी पार नदीचं पात्र आणि पारतंत्र्य असं ते रूपक होतं. आणि त्या पारतंत्र्यातून त्या देवीला वरती काढण्यासाठी त्यांनी वंदे मातरम हे एक टाके लिहून काढलं आणि वंदे मातरम ह्या गीताचा जन्म झाला. मुलांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या नाट्य सादरीकरणात आनंदमठ या कादंबरीचा हे गीत भाग बनले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात या गीताचा, या दोन शब्दांचा प्रवास अठराशे शहाण्णव रोजी रवींद्रनाथ ठाकूरांनी कलकत्ता येथे जेव्हा ते गायलं राष्ट्रीय अधिवेशनात तेव्हा सुरू झाला. एकोणीसशे पाच साली वंगभंग विरोधी आंदोलनात एका कोणत्या तरी आंदोलकाने वंदे मातरम अशी घोषणा दिली आणि मग हे घोषवाक्य जे शांतिप्रिय होते, जे शस्त्राहिना लढत होते, त्यांचं शस्त्र बनलं.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.